आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
चोराडे गाव विकास कामांसाठी दत्तक आमदार मनोजदादा घोरपडे. ग्रामपंचायत लोकसभेपर्यंत भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार आपण निवडून दिले आहेत. एका वर्षात कोट्यावधीची कामं केली आहेत. अजून 4 वर्षात आवश्यक असलेली सर्व विकास कामं पूर्ण केली जातील. कोणतंही काम अपूर्ण राहणार नाही. या सरकारनं दळणवळण, शेती, वीज, शिक्षण व सामाजिक अशा सर्व बाबींवर लक्ष दिलं. सर्व योजना गतीनं सुरू ठेवल्या आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांचं जीवन सुखकर झालं आहे. आता आपण चोराडे गाव विकास कामांसाठी दत्तक घेतलं आहे, असं मत आमदार मनोज घोरपडे यांनी व्यक्त केलं. खटाव तालुक्यातील चोराडे ते विविध विकास कामांचं भूमिपूजन व उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमास भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, वर्धन ॲग्रो कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रमशील कदम, मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, बाजार समिती संचालक महेश घारगे, संचालिका सुनीता मगर, श्रीकांत पिसाळ, तुकाराम नलवडे, महेश पाटील, श्रीधर माने, तुषार जाधव, मगर सर, राजू खाडगे, महेश पवार, धनंजय पाटील, DK बापू, श्रीमंत कदम, बबन माळी, सुहास सरनोबत, सचिन घारगे, प्रमोद शिंदे, राहुल माने, जयदीप देशमुख, रावसिंग माळवे, भैयासाहेब कदम, कालिदास थोरात, रवींद्र घोडके, रामचंद्र जाधव, विठ्ठल काकडे आदीची प्रमुख उपस्थिती होती. धैर्यशील कदम म्हणाले, चोराडेतील ग्रामस्थांनी आमदार बदलाच्या परिवर्तनाच्या लाटेत मोलाचं सहकार्य केलं आहे. कमळाचं चिन्ह हाच आपला उमेदवार म्हणून त्यांना निवडून द्यायचं आहे आणि सर्वांनी विकासाची कामं करायची आहेत. आता नसतानाही अनेक विकास कामं करण्यासाठी निधी आणला आहे. आता तर सरकार आपलं आहे, त्यामुळे कराड उत्तर मतदारसंघातील परिवर्तनामुळेच विकास कामांना गती मिळाली आहे. सर्व शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा मोफत 8 तास वीज मिळणार आहे. यापूर्वी कोणतीही कामं सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत नव्हती. या परिसरातील शेतकऱ्यांच्या बांधाला उरमोडीचं पाणी पोहोचलं पाहिजे यासाठी प्रयत्न सुरू आहेत. वर्धन ॲग्रोचे कार्यकारी संचालक विक्रमशील कदम म्हणाले, कराड उत्तर मतदारसंघात केलेल्या संघर्षाला यश आलं आहे. भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी विविध माध्यमातून करोडो रुपयांचा निधी या मतदारसंघासाठी आणला. आमदार मनोजदादा घोरपडे यांनी केवळ 11 महिन्यात कोट्यावधी रुपयांचा निधी मतदारसंघात खेचून आणला आहे. शासनाच्या सर्व योजना तळागाळातील सर्वसामान्य नागरिकांपर्यंत भाजपा महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पोहोचवल्या आहेत. आता जिल्हा परिषद व पंचायत समितीत भाजपा महायुतीचा उमेदवार निवडून गेला पाहिजे. यावेळी बांधकाम कामगारांना मान्यवरांच्या हस्ते पेट्याचं वाटप करण्यात आलं.
गावातील श्री आबासाहेब पिसाळ, श्री वसंतराव जानकर यांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यांचं सुद्धा मी आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपलं हार्दिक असं स्वागत करतो. बऱ्याच वेळा या विभागामध्ये आलं की सगळ्यात महत्त्वाचा ट्रान्सफॉर्मरचा विषय आहे, तर या ट्रान्सफॉर्मरच्या बाबतीत सुद्धा निरंतर योजनेच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपण जेवढे 63चे ट्रान्सफॉर्मर आहेत ते सगळे 100चे या ठिकाणी करून देतोय आणि त्याच्यासाठी सुद्धा लवकरच या ठिकाणी आपल्याला ते ट्रान्सफॉर्मर उपलब्ध होतील. ॲडिशनल जे काही ट्रान्सफॉर्मरचे विषय आहेत त्यासाठी सुद्धा आपण पाठपुरावा करा. 100% तुमचा लाईटचा विषय हा येणाऱ्या उन्हाळ्याच्या आत 100% मिटवण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन. माझ्याकडे आत्ताच या ठिकाणी मागणी आली चोराडे रहाटणी वांजोळी आणि पळशी रस्त्याच्या संदर्भात, तर या ठिकाणी या रस्त्याचा सुद्धा येणाऱ्या जे काही मार्च महिन्याचं बजेट, आता डिसेंबरचं जे काही बजेट आहे त्यामध्ये आचारसंहिता असणार आहे, त्यामुळे फारसं काय त्यामध्ये डिक्लरेशन होणार नाही. पण येणाऱ्या मार्चच्या बजेटमध्ये हाही रस्ता तुम्हाला 100% भरीव निधी देऊन कायमस्वरूपी या रस्त्याचा प्रश्न चांगल्या पद्धतीने मिटवण्याचा आपल्याला अभिवचन देतो. आज पाण्याच्या कामामध्ये माझं कायमच तत्परतेनं लक्ष असतं. आपल्या विभागामध्ये वरमोडीचा जो काही कालवा आहे ह्याचा आता PDN बंदिस्त पाईपलाईनचं काम चालू आहे, तर त्या अनुषंगानं कायम रहाटणी असेल, माकुर्णे या ठिकाणी सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांची आणि शेतकऱ्यांच्या मीटिंग्ज आपण कायम लावलेल्या आहेत. आणि त्या माध्यमातून मी मगाशीच विचारलं की बाबा आज ह्या कामाच्या संदर्भानं योग्य पद्धतीनं काम चाललंय का? प्रत्येक तलावामध्ये या ठिकाणी आपल्याला पाणी सोडता आलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून या PDN मध्ये त्या त्या ठिकाणी ते वॉल्स बसवण्याच्या दृष्टिकोनातून जवळपास 80% काम पूर्ण झालंय आणि आम्ही समाधानी आहोत अशा पद्धतीने या ठिकाणी मला सांगण्यात आलेलं आहे.
तो नवस 5 नारळाचे तोरण बांधून की जे माझ्या भगिनींनी त्यासाठी त्यावेळी पैसे काढून ठेवले होते, त्या पैशाच्या माध्यमातून या ठिकाणी नवस फेडण्याचा कार्यक्रम आज पार पड. कामासाठी कधीच माझी वाट बघितली नाही आणि आपल्या सगळ्यांची कामं जाग्यावर मार्गी लावणारे माझे लहान बंधू विक्रम बाबा, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले विठ्ठल स्वामी महाराज, या भारतीय जनता पार्टीचे या मंडलचे अध्यक्ष तुकाराम नलवडे, आमचे या गटाचे नेते, आमच्या संचालिका सुनीताताई, खरं तर महेश पाटील आबा हांगे आहेत, रायशी सगळे लाडेगावकर आहेत, सगळी मंडळी या ठिकाणी आहेत. आपल्या सगळ्यांची नावं घेणं आणि इतक्या योग्यतेचे आपण सगळे आहात. माझ्या नंतर मनोजदादा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, वेळ झालेला आणि ज्यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम होतोय ते या गावचं एक उगवतं नेतृत्व या ठिकाणी श्रीकांतजी पिसाळ, त्यांचे सर्व सहकारी फौजी आहेत, सगळेच आता नावं घेत नाही, परंतु सर्वच सहकारी आणि या कार्यक्रमाला आलेल्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी, या ठिकाणी काही मंडळींनी भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश केला, त्यांचं मनापासून भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. या ठिकाणी बांधकाम कामगारांचे भांड्याचं किटचं वाटप केलं, पेट्यांचं वाटप केलं. खरं तर गेली वर्ष दीड वर्ष ज्या ठिकाणी जर ऑफिस आपण स्टँडवर सुरू केलं, त्या ऑफिसच्या माध्यमातून या चोराडे गावामध्ये लोकांना सकाळ आणि संध्याकाळ जेवणाची सोय त्या ठिकाणी केली होती.
आज मी मनापासून शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला इथं उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष.
आपल्याकडं 250 पेट्या या ज्ञानेश्वर मंदिराच्या सभागृहामध्ये समोरच्या दिसत आहेत, त्या 250 पेट्या आपण वाटपासाठी खास इकडे आणलेल्या आहेत. बांधकाम कामगाराच्या निधी प्रचंड निधी.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.